कौतुक करण्यासाठी हे दोघं इथे आले. मी त्या दोघांचं खरंच मनापासून आभार मानते, कौतुक करते. आणि राजश्रीताई, तुम्ही हा जो आगळा वेगळा कार्यक्रम आमच्या महिलांसाठी घेताय तो पुढे न्या, याचं एक एक्झिबिशन लावा आणि त्या एक्झिबिशनच्या इनॉ उद्घाटनासाठी आपण निलेश लंकेंना नाही बोलायचं, राणी लंकेंना बोलवायचं आणि त्याच्यात त्यांना चांगलं गिफ्ट तयार करून द्यायचं. पण खरंच एक छान घरगुती कार्यक्रम आज बऱ्याच दिवसांनी असं भाषण करायची संधी मिळत नाही, कारण का घरगुती कार्यक्रम खूप कमी असतात. साधारणपणे आम्ही दिल्लीला पॉलिसी ह्याच्यावर बोलतो, पण आज मोठ्या संख्येने, आज खरं इलेक्शन नंतर एवढ्या मोठ्या संख्येने महिलांशी मन मोकळं, मन मोकळं आता कुठेच बोलता येत नाही, कारण का कुठे गेलं तरी हे असतात आणि हे नसतात तर तुमचा कॅमेरा असतो. त्याच्यामुळे आता मन मोकळं करायला जागाच राहिली नाही, घरात नवऱ्याच्या कानातच करायचं, कारण का तुम्ही टी व्ही बघितला असेल तर ते घरातले पण फोटो आजकाल बाहेर यायला लागले. आता ते जाऊ द्या, तसले आपल्याला नको बाई की सरकारमध्ये काय चाललंय. मी तर काल माझ्या मुलीला सांगितलं, निलेश भाऊ खरंच सांगितलं, मग आमच्या घरात कशी पद्धत आहे, वर्तमानपत्र सकाळी सगळ्यांना वाचायला कंपल्सरी आणि संध्याकाळी सगळी फॅमिली बसून टी व्हीच्या बातम्या बघतो, कारण का मग मुलांना जनरल नॉलेज कसं वाढणार ना, टी व्ही बघितला की मुलांच्या कानावर गोष्टी पडतात. मी आता नवीन पिढीची आई आहे जी मुलांना म्हणते बातम्या बघू नका. काय भयानक चाललं होतं, एक बाबा काहीतरी बनियन घालून काहीतरी अंधश्रद्धा करतोय, दुसरा बाबा काहीतरी बेडवर बसून सिगरेट ओढतोय. आपण मुलांना काय सांगतो, सिगरेट ओढायची. आता जर आमदार खासदारच व्हिडिओ असे पडायला लागले तर आपण काय संस्कार घालणार? खरं आहे का नाही मला सांगा निलेश भाऊ, तुम्ही आमदार होता, आम्हाला वाईट वाटतं की असं आम-, आमची अपेक्षा आहे की आमच्या आमदारांनी सुसंस्कृत वागावं. तुम्हाला तुमच्या घरात काय करायचं आम्ही काय म्हणत नाही बाबा, काय करायचं धिंगाणे घालायचे घाला, पण जर एखादा आमदार, आता मला घरात सांगा, घरात सून आली तरी सासरे पटकन शर्ट घालतात की नाही? म्हणजे सून घरात आली की सासऱ्यांनाच जास्त प्रेशर असतं, अरे बापरे आता एक मुलगी आली आपल्या घरात, आपण जरा आधीसारखं नाही वागतायत, फक्त आपणच होतो. तर ही मराठी संस्कृती आहे, भारतीय संस्कृती. तुम्ही बेडवर बसताय, सिगरेट, ते पैसे, हे हे आपल्या मराठी माणसाला पटण्यासारखं आहे का? आणि सगळे सत्तेमधले लोक. मी म्हणलं बरं झालं बाई, विरोधातच बसलेलं बरं आहे, असण्यापेक्षा विरोधात असणं नको बाई ती सत्ता. आणि हे दुर्दैव आहे आणि आपल्याला हे बदललं पाहिजे आणि बदलण्यासाठी सुसंस्कृत लोक निवडून कसे येतील.